राज्यात विकासाची गंगा आणणारे दूरदृष्टी असणारे भाजपचे लाडकेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपाना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे आता असेच निमित्त देवेंद्र यांच्या अनेक चाहत्यांनी निवडणुकीचे कारण समोर ठेवून देवेंद्र यांच्यावर प्रेम दाखवणारे अनेक गाणे वेगवेगळ्या स्टाईल मध्ये तयार केले आहेत या सर्व गाण्यातून देवेंद्र यांनी राज्यासाठी जीवाचे राग कसे केले हे समोर है। या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र यांच्यावर देवें जनसामान्यांची किती प्रेम आहे हे समोर निवडणुका नंतर कोणाची चलती कोणाचा आवाज चालणार आहे माहिती नाही परंतु आता आज मात्र या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र यांची जोरदार चलती आहे त्यांनी जोरदार कामे केले आहे हे पुढे आले आहे हे मात्र खरे आहे तुम्हाला जर लाडक्यात देवभाऊ देवभाऊ वरती गाणे ऐकायचे तर खालील लिंक वर जाऊन जय हो देवा भाव में क्यों भावे आ लिया सब्सक्राइब ना एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट